मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आदरणीय दीपकभाई केसरकर भैया सामंत अजितजी यशवंतराव प्रमोदजी जठार भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेशजी सावंत जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी शिवसेनेचे पदाधिकारी भाजपाचे पदाधिकारी महायुतीच्या प्रत्येक मित्र पक्षाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपले नेते देवेंद्रजींचं मी मनापासून या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि या जिल्ह्याच्या वतीनं आपल्या सगळ्यांच्या वतीनं पालकमंत्री आपण त्याला शोध देतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब चार जण नंतर होणारच आहेत चारशे ना पालचा नारा आपण दिलेला आहे आणि या चारशे खासदारांमध्ये आमचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायणराव राणेसाहेब देखील असतील हा शब्द या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून आणि महायुद्ध पदाधिकाऱ्यांना अपेक्षा निवडणूक आहे ही कोकणाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची निवडणूक आहे माजी मुख्यमंत्री म्हणून राणेसाहेबांनी अनेक विकासाची कामं या कोकण पट्ट्यामध्ये केलेली आम्हाला सगळ्यांना माहिती आहे दोन हजार चौदा पासून आपण राज्याचे मुख्यमंत्री होता आपण मुख्यमंत्री असताना देखील कोकणाला विकासात्मक न्याय आपण दिलेला आहे आणि त्यानंतर आपला महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या मार्गदर्शनाखाली अनेक विकासात्मक कामं या कोकणपट्ट्याला झालेली आहेत सिंधुदुर्गचं विमानतळ असेल रत्नागिरीचं विमानतळ असेल सिंधुदुर्गच्या विमानतळावरनं विमान विमानाला टेक ऑफ घेतलंय पुढच्या वर्षीपासून रत्नागिरीच्या विमानतळावर देखील विमान टेक ऑफ घेणार आहे एवढा तिथे दिवस आपण या कोकणाला आणि विश्वला रत्नागिरी जिल्ह्याला आहे आपल्या संकल्पनेतल्या अनेक योजना या कोकणवासियांनी स्वीकारलेल्या आहेत आणि त्याच्यातनं अनेक विकासाची कामं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेली आहेत मला शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक आहे असं समजून आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे या संपूर्ण परिसरामध्ये झालेली विकासाची कामं केंद्र शासनाने केलेली विकासाची कामं या राज्य आणि केंद्राच्या विकासावर आपण मत मागणार आहोत आणि समोरच्याकडे विकास आपण सांगण्यासारखं काहीच नाही दोन काही प्रसिद्ध झालेत एक शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झालाय आणि एक उपाठाचा झालाय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सांगितलंय की काही विशिष्ट घटक जे आहेत तरुण हे आहेत त्यांना आम्ही एक लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहोत परंतु सांगायला काही पैसे पडत नाहीत त्यांना देखील माहिती आहे आणि त्यांना देखील खात्री आहे चार तारखेच्या मतमोजणीनंतर नरेंद्र पंतप्रधान होणार आहे त्याच्यामुळे एक लाख सांगितले आहे दोन लाख सांगितले काय त्याला काही द्यायचं आणि उघाट्याच्या जाहीरनाम्यामध्ये माझ्या विभागाचा उल्लेख केला गेलेला आहे तस ज्यावेळी गुवाहाटीला गेलो तेव्हापासूनच त्यांचं प्रेम माझ्यावर जास्त आहे आणि म्हणून उद्योग खात्यातले सगळे उद्योजक हे मध्ये गेले आणि ते आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहोत अशा पद्धतीचा गायत्राबाद केला पण कोकणातल्या तरुणांना देखील समजलं पाहिजे आज जो आठ ओटेबर शोलामध्ये तीन हजार कोटीचा कोकापुराचा प्रकल्प झाला त्याचे खऱ्या अर्थानं कोटे तोरातील तर ते देवेंद्रजी फडणवीस होते सोळा सालामध्ये हा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आणण्याचा ठरला दुर्दैवाने सरकार बदललं सरकार बदललं

रजेवर जाऊन शिवसेनेचे रजे पदाधिकारी बनले होते उभाटाचे त्याला पुन्हा एकदा प्रशासनामध्ये घेतलं त्याला सांगितलं की मला मिळाले पाहिजे आणि तरी शंभर कोटी रुपये अंबानीच्या अशा पद्धतीची दहशत मागच्या अडीच वर्षामध्ये निर्माण झाली आणि म्हणूनच मला असं वाटलं की जे उद्योजक परराज्यांमध्ये गेले हे खऱ्या अर्थाने जर तापमानाचा असेल तर ते उभाटाचं आहे आणि उभाटाच्या प्रमुखांचा आहे पण सरकार बदलल्यानंतर परिणाम काय झाला आजच्या तारखेला गर्वानं आणि अभिमानानं सांगतो की हा महाराष्ट्र राज्य हा महाराष्ट्र माननीय शिंदे शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली अजित राहण्याच्या नेतृत्वाखाली सलग दोन वर्ष परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबर आहे आणि तो असाच पंचवीस वर्ष राहील याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा आहे आणि म्हणून आपली जी लढाई आहे विषय मगाची रायगड मला देखील सांगितलं मला असं वाटतं की उमेदवार उमेदवारांवरती लढाई नाही तरी नरेंद्र मोदी विरुद्ध कर्तवत असलेला राहुल गांधी यांच्या विरोधात लढाई आहे आणि मी अनुभव संप मी साहेबांचा सामना मंडळ साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली दक्षिण कोरियामध्ये गेलो होतो आणि दक्षिण कोरियामध्ये कशासाठी गेलो होतो तर पुण्याचा हुंदीचा जो प्रकल्प आहे तो चेन्नईला निघाला होता आणि तो चेन्नईला जाऊ नये यासाठी देवेंद्रजींनी मध्यस्थी केली आम्ही त्या ठिकाणी गेलो सहा हजार कोटी आणायला गेलो होतो येताना आम्ही आठ हजार कोटी रुपये घेऊन गेलो आलो पण येत असताना त्यांनी जे कारण सांगितलं ते महत्वाचं आहे त्यांनी आम्हाला कारण सांगितलं की मागच्या अडीच वर्षामध्ये असे काहीच प्रयत्न झाले नाही मागच्या अडीच वर्षामध्ये उद्योग मंत्र्यांकडे गेलो मुख्यमंत्र्यांकडे गेलो की पहिले ते सीएसआर वर बोलायचे बाकी कशावाली इथे बोलायचं नाही तुम्हाला जमीन किती पाहिजे तुम्हाला इन्सेंटिव्ह किती पाहिजे याच्यावर मागच्या अडीच वर्षामध्ये कधीच चर्चा झाली नाही परंतु तुम्हाला अभिमान वाटतो सांगायला मुख्यमंत्री आणि विशेषतः देवेंद्रजींनी जो पाठपुरावा केला होता त्या पाठपुराव्यानंतर आम्हाला तिथल्या व्हाईस प्रेसिडेंटनी असं सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांचं वाँच समर्थन करणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि म्हणून चेन्नईलाच आलेला हुन्नाईचा प्रकल्प आम्ही महाराष्ट्रामध्ये आणतोय आणि आठ हजार लोकांना आम्ही आता रोजगार करणार आणि म्हणून मला असं वाटतं की ही लढाई जी आहे ही पंतप्रधान पदाच्या उमेदवाराच्या संदर्भात लढाई आहे ज्यांच्या आघाडीला उमेदवार मिळाला नाही ज्यांच्या आघाडीकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही आणि आपल्या आघाडीकडे आपल्या युतीकडे ज्यांनी आपल्या देशाचं नाव जगाच्या पातळीवर मोठं उज्ज्वल केलं तर नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपली लढायचं आहे आणि म्हणून मग अशा मी सांगितलं मी देखील एकनाथ शिंदेसाहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली तीन चार मतदारसंघामध्ये होतो पहिल्या ब्रेकची जी निवडणूक झाली पहिल्या टप्प्याची जी निवडणूक झाली दुसऱ्या टप्प्याची निवडणूक आज होते मला खात्री आहे कार्यकर्ता म्हणून सगळ्याच्या सगळ्या जागा त्या महायुतीच्या निवडून येतील आणि सात तारखेला जेव्हा हे मतदान होईल तर ही जागा देखील महायुतीची नसेल हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो देवेंद्रजींचं पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि देवेंद्रजींना सगळ्यांच्या वतीनं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस भाजप शिवसेना आणि पक्षाच्या वतीनं शब्द देतो की सगळी लोक घर घर टू घर जाऊन प्रचार करत आहेत त्याचा पाहिजे आपण आव्हान घ्यावा आपल्याकडे गृह विभाग असल्यामुळे कुणी काही सांगितलं तर ते चालणार नाही याची देखील मला कल्पना आहे आणि म्हणून सगळे कार्यकर्ते स्वतः उमेदवार असल्यासारखे या मतदारसंघामध्ये कामाला लागलेले आहेत फार मोठ्या मताधिकाऱ्या राणे साहेब लोकसभेमध्ये निवडून जातील पालकमंत्री देतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की राणे साहेबांना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी कमळी फार मोठे मताधिकारी राणे साहेबांना आपण मिळून द्यावं मी विनंती करतो सांगतो जय हिंद जय महाराज ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका